शुभ सकाळ सगळ्यांना, दुसऱ्या सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. गिनी गोल तोडत होते, त्यापासून मी गेले तुम्हाला दाखवू का काय आहे गिनी गोला, किती मस्त आहे. बघा तुम्हाला दाखवते. हलतंय ते गेलं. बघा किती छान अंडी ती. बघू आता कधी त्याची पिल्लं निघते ती. सकाळ सकाळ किती वाजले ते बघा, तसे 9:30 झाले ते, बरोबर 9:30 झाले ते. सकाळ सकाळ आपल्याला तोडलं म्हणजे दिवसभर आपलं निवांत असतं. म्हैस बांधाय आली होती खाली, इकडं म्हैस बांधली, शेजारचं रान मोकळे काढायला लागली तर वा अंडी पण त्यातनं चिमणी किंवा काय असेल ते दिसलं नाही उडून जाताना. आता किती उशीर झाली मी इथं आहे, बसले होते थोडं वेळ, आल्या आल्या म्हैस बांधली, बसली होती, काय दिसलं नाही. आता ती तसंच ठेवते, ह्यांना सांगायला लागल, नाहीतर हे म्हणते याकडनं चुकून राहिलं काय की म्हणे तोडते ना वैरण न्यायला आल्यावर, म्हणजे सांगायला लागल. काहीच नाही, काय कोणचं पक्षी असेल ते काहीच दिसत नाही. असू द्या, जाऊ द्या, काय असेल ते बघू आता. रोज आहे इथं, कधी पिलं निघते ती बघू. तर दुसऱ्या सोमवारी बघितले ती, म्हणजे आज दुसरा सोमवार आहे. चला आता दुसरा पण व्हिडिओ टाकते, कारण लवकर उरकून शिखर शिंगणापूरला जायचं आहे. कोणी मोठा महादेव म्हणतं, कोणी शिखर शिंगणापूर म्हणजे असं इथली म्हणते ती, पण बाहेरची तिकडं आमच्या इकडे ही मोठा महादेव म्हणते ती. चला जायचं आहे ती शाळेत आल्यावर येते नसती, कारण आज लवकर गेले तर उशिरा शाळा होती, पण लवकर गेले तर. चला बाय.